प्रजासत्ताक दिनानिमित्त सद्भावना सेवा दलातर्फे एकता उत्सव साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती दिव्यकांत गांधी यांनी दिली आहे.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही प्रजासत्ताक दिनानिमित्त सद्भावना सेवा दलातर्फे विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती दिव्यकांत गांधी यांनी दिली आहे.
की सण म्हणून साजरा करा, प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन सणाप्रमाणे साजरे साजरे करा, एकजूट होऊन साजरे करा, एकत्र येऊन साजरे करा, गोडधोड खाऊन साजरे करा, एकमेकाच्या गाठी घेऊन साजरे करा, हा केलं. परंतु त्याचबरोबर आपण सण म्हणलं की आपल्याला मिठाई पाहिजे, गोड पदार्थ पाहिजे आणि त्यासाठी मग आम्ही इथे गोड पदार्थ बनवायला सुरुवात केली. त्याबरोबर लोकांना, मुलांना, शाळेच्या मुलांना असा देशाभिमान प्रकट करायचा असतो, देशाभिमान आहे तो प्रकट करायचा असतो. मग त्यांच्यासाठी तिरंगा टोपी म्हणा, हाताचे बँड म्हणा, या छातीवरचे बिल्ले म्हणा, किंवा आत्ता सध्या सुंदर अंगठी आली आहे, मग तसे तसेसुद्धा तिरंगा केंद्र हे त्याच्यासाठी उभं केलं. अशा प्रकारे तिरंगा केंद्र, सद्भावना आणि सद्भावना मिठाई केंद्र हे गेल्या बत्तीस वर्षापासून चालू आहे, बत्तीसावे वर्ष आहे.
या पत्रकार परिषदेस ध्रुवेश गांधी, रोशन शेख, सोना गांधी, नारायण छाबरिया, गणेश खेडकर आदींची उपस्थिती होती.